आणि बरेच ठिकाणी आहे ना ह्याच्यामध्ये कलर यूज करतात, तर आपण कलर वगैरे यूज नाही केलाय. आणि इकडे आहे व्हिनेगर. दोघांपुरती बस होईल सूपला. जे आपण मगाशी आपला सूप तयार होतोय. इकडे आपली चिकन चिल्ली रेडी आहे, अं, इकडे नूडल्स आहे आणि इकडे मस्त सूप तयार होतोय. आणि समोर बघू शकता पूर्ण कालोख झाला.
गरम झालं रेनकोट बांधण्यामध्ये.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बाजूला बघा अचानक आहे ना जोरदार पाऊस चालू झाला. कमीत कमी एक तास पाऊस लागत होता आणि आपण घरून निघालो ना तेव्हा पाऊस कमी झाला. आणि नदीला बघा किती पूर आलाय, नदीला भरपूर पूर आलाय. तर आपण नदीच्या वरच्या साईडला इकडे कॅम्पिंग करणार आहोत. फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. आपल्यासोबत साहिल असणार आहे, म्हणजे बऱ्याच वेळा आपल्यासोबत कॅम्पिंगला होता. आणि पहिली पण आपण इथे कॅम्पिंग केलेली, म्हणजे आपण झोपडी बांधलेली. ती झोपडी इकडे एक साईडला आहे. तर झोपडी बांधून आपल्याला काहीतरी महिना झाला, ते अजूनपर्यंत आहे नॉर्मल तशी. तर आपल्याला आज आहे ना इथे टेंट लावून कॅम्पिंग करायचं आहे. मजा येणार आहे आज. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, कारण आज जबरदस्त अशी रेसिपी सुद्धा बघायला भेटणार आहे. तर चला, पाऊस यायच्यात मला वाटतं परत पाऊस येईल, त्याच्या अगोदर आपण टेंट लावून घेऊया.
पोचलो आणि लावला आपला टेंट एकदम ओके. पाऊस नाही त्याच्या अगोदर पण लावून झाला तर एक बरं आहे. पाऊस आला तर पूर्ण वाट लागली.
डायरेक्ट
इकडे आपला चिकन वगैरे आज बनवायला आणलाय. अर्धा तास पाऊस पडला आणि पाणी बघा लगेच कसा झालाय नदीला, पूर्ण खदूल झाला. यातून गारक्या टाकल्या ना साहिल,
मस्त भेटला असं तुम्ही आणाय पाहिजे होतं.
चिंबोरा मस्त भेटेल. हम्म. आणि अशा पाण्यातून जर आपण गारक्या टाकल्या असत्या ना तर भरपूर चिंबोऱ्या भेटल्या असत्या. अचानक पाऊस चालू झाला संध्याकाळच्या टायमामध्ये आणि पाणी पूर्ण खदूल झालाय नदीला. कुत्रा कुठे आला? इकडे आपण झोपडी बांधलेली, त्याच्याच बाजूला आपण कॅम्पिंग करतोय. म्हणजे हे आपण मी आणि साहिलनीच बांधलेली. साहिल आपण दोघं होतो ना, दोघांनी केलेली.
हा, दोघांनी जिंकले.
ते दोघांनी इथं आपण झोपडी बांधलेली तेव्हा पण भरपूर पाऊस होता, एकदम भरपूर पाऊस होता. हा?
त्याच्याकडे फक्त काटे बांधता का झालं आपला सगळा तो रेडी.
हम्म. आणि इकडचा व्ह्यू बघा, इकडे पूर्ण जंगल साईड आहे, पूर्ण हा डोंगर आहे. आणि आणि पहिली इकडे शेती होती, म्हणजे भरपूर कमीत कमी पंधरा ते सोळा वर्ष झाले असतील इकडची शेती टाकून लोकांनी. आणि इकडेच बाजूला नदी आणि इकडे पण ह्या साईडला पण डोंगर आहे पूर्ण. चला बघूया आजची कॅम्पिंग आपली भन्नाट असणार आहे. ते काढून घेऊ याच्यामध्ये. आपल्याकडे टॉर्च आहेत मस्त, दोन टॉर्च आणलेत. जर पाऊस कमी झाला तर जाऊ रात्री चिंबर झाला तर. तिकडे सगळं साहित्य आहे तो काढून घेऊ पहिला सगळा. कटिंग बोर्ड, गॅस. पहिले चहा बनवू, त्याच्यानंतर आपल्याला चायनीज बनवायचं आहे. चायनीज चिकन चिल्ली वगैरे बनवू आणि सूप बनवू मस्तपैकी, कारण पावसाचं वातावरण आहे आणि संध्याकाळची कसं माहिती आहे थंडी पण लागते ह्या टायमाला आणि तब्येत पण थोडी डाऊन आहे, त्याच्यामुळे सूप वगैरे बनवू मस्त चायनीज आयटम काहीतरी, आज मजा येणार आहे. तर मित्रांनो आहे ना आपला व्हिडिओला म्हणजे सध्या तरी व्ह्यूज आहेत बऱ्यापैकी आहेत, पण लाईक आहे ना भरपूर कमी येतात. तर कसं माहिती आहे काय लोकांची समज असते की लाईक केल्यानंतर याला काहीतरी पैसे डॉलर पडतील. तर मित्रांनो असं नाही, लाईकला अजिबात एकही डॉलर किंवा एकही रुपया नाही मिळत, लाईकला काहीच नाही मिळत. काही लोकांची समज असते की ह्याला लाईक केल्यानंतर काहीतरी पैसे किंवा डॉलर पडतील, तर असं काही नाही. फक्त व्ह्यूजचेच पैसे भेटतात. जेव्हा अडीच हजार लोक बघतील तेव्हा एक डॉलर पडतो. एक डॉलर म्हणजे चौऱ्याऐंशी रुपये. तर आणि अशा आपण मेहनत करून व्हिडिओ बनवत असतो, तर लाईक करा मित्रांनो. तुमचा सपोर्ट असेल तर मग आणखीन काहीतरी आयडिया सुच म्हणजे आणखीन आयडिया मिळत राहील आम्हाला. तर लाईक वगैरे पाहिजे मित्रांनो, लाईक करा व्हिडिओला. आणि मेहनत असते भरपूर मित्रांनो ही.
कॅम्पिंग करणं म्हणजे भरपूर मेहनत पण असते. तर मित्रांनो खरंच लाईक करा व्हिडिओला. फक्त व्ह्यूजचे पैसे देतात, व्ह्यूचे पैसे फक्त मिळतात, ते पण किती आठ ते साडेआठ नऊ हजार, ते पण आपल्याला टेंटमध्ये इकडे तिकडे खर्चालाच जातात ते पैसे. एक सवय पडली कॅम्पिंग वगैरे करायची, त्याच्यामुळे राहत नाही, म्हणजे व्हिडिओ बनवायचाच वाटतात. तर तुमचा सपोर्ट पाहिजे मित्रांनो, तुमचा सपोर्ट असेल तर मजा वाटेल आणखी व्हिडिओ बनवायला. तर चला पटापट चहा वगैरे बनवून घेऊ. बाटला आहे ना नवीनच घेऊन आलोय आजच, तर बाटला संपलेला. ऑनलाईन मागवून बरे पडतात बाटला, तर ऑनलाईन मागवा, मस्त स्वस्तात पडतात. आणि आपण दुकानातून घेतले तर जरा महाग पडतात. ऑनलाईन काहीतरी एकशे दहाला आहे आणि दुकानात असे घ्यायला गेलो शॉपवरती तर भरपूर महाग देतात, म्हणजे कमीत कमी दोनशे रुपये भेटला. साखर टाकले आपण. साहिल कसल्या विचारात आहे? हा कंटाळा नाही
नाही.
तुला? मजा वाटते अशी कॅम्पिंग मध्ये?
हो, म्हणून तर येतो इथं.
मजा वाटते ना?
कशाला आलो असतो, कंटाळा आला असतो तर.
मजा येते.
हम्म.
तर इकडे मस्तपैकी आपण चहा ठेवले आणि बाहेरचा व्ह्यू बघा आता सध्या तरी जबरदस्त वाटतोय. आणि बरेच जणांच्या कमेंट असतात की टेंट कुठे मिळेल वगैरे. तर कसं माहिती आहे, टेंट आहे ना डिकॅथलॉनचा ॲप आहे, तो ॲप डाउनलोड केलात ना तर तिथे तुम्हाला भरपूर असे टेंट वगैरे बघायला भेटतील आणि चांगल्या क्वालिटीचे, म्हणजे डिकॅथलॉनचे. तर हेच टेंट आहेत ना, हा पण डिकॅथलॉनचाच आहे आणि पूर्ण वॉटरप्रूफ, फुल वॉटरप्रूफ टेंट आहेत. तर असे घ्यायचे असतील तर असे टेंट घ्या, कारण आपल्याला फ्लिपकार्टवरती वगैरे असे टेंट बघायला मिळतात, तर ते वॉटरप्रूफ वगैरे नसतात. चौदाशे पंधराशेला भेटतात ते, दोन हजार अडीच हजारपर्यंत. तर चांगल्या घेतलात तर तुम्ही साडेतीन ते चार हजारपर्यंत तुम्हाला चांगला वॉटरप्रूफ मिळेल. तो आपला प पहिला जुना टेंट आहे त्यातला, तो मी काहीतरी तीन हजारला घेतलेला, तर त्यातले तुम्हाला टेंट भेटतील डिकॅथलॉनच्या शॉपमध्ये. किंवा तुम्ही मुंबईला राहत असाल तर मुंबईला कसं माहिती आहे, आपला ठाण्याला किंवा बेलापूरला असे मेन मेन ठिकाण आहेत, डिकॅथलॉनचे मॉल आहेत मोठे मोठे, त्याच्यामध्ये तुम्हाला टेंट भेटेल ते. तर बघा घ्यायचं असेल तर नक्की घ्या आणि चांगल्या कॅम्पिंग व्हिडिओ सुरुवात करा. तर आपली चहा मस्त तयार झाले, चहा पिऊन घेऊ.
मग
अद्रक फ्लेवर आहे, अद्रक फ्लेवर पूर्ण चहाचा हेच बदलून जातो बघ. मित्रांनो मस्त चहा प्यायला, अद्रक अद्रक फ्लेवर.
तर इकडे आपण घेतले चिकन चिल्लीसाठी चिकन. आणि चिकन धुवायला मित्रांनो आहे ना हाच पाणी वापरायचा आहे. बघा इकडे साहिल पाणी घेऊन आला, दाखव कसं आहे. बापरे, लाल पाणी चिकन धुवायला. इकडे आपण आणलाय कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर आहे ना आपल्याला चिकन चिल्लीसाठी लागणार आहे. हा बघा इकडे आपण अंडा घेऊ. अंडा आपल्याला गावठ्या कोंबडीचा भेटलाय बघा. दुकानं बंद होती त्यामुळे गावठ्या कोंबडीचा अंडा. अंडा आहे ना मस्त इकडे फोडून घेऊ. फक्त गायर घ्यायचे आहे, गायर नाही घ्यायचे आहे, फक्त आपल्याला त्याचा वरचा भाग घ्यायचा आहे. बघा हा येलो कलरची गायर नाही घ्यायची आपल्याला. तर हा भाग आपण फक्त घेतलाय आणि हा येलो कलरचा भाग आहे ना तो आपल्याला घ्यायचा नाही. अंडा आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करू मस्त. पाऊस झाला चालू बाहेर. तर अशा पद्धतीने आहे ना आपला कॉर्नफ्लॉवर एकदम रेडी झाला बघा. <laughs> इकडे मस्त आपले गॅस पेटले. कढईमध्ये जागा नाही. आणि बरेच ठिकाणी आहे ना याच्यामध्ये कलर यूज करतात, तर आपण कलर वगैरे यूज नाही केलाय. पूर्ण कॉर्नफ्लॉवर लावून ते आपण चिकन पूर्ण बॉईल करून घेऊ मस्तपैकी. अजून थोडे आपण त्यांना शिजवून देऊ अजून. आणि हे पकोडे जे आपण वापरतोय ना ते पिझ्झासाठी कटिंग करून ठेवलेले, पिझ्झा वगैरे बनवायचा होता तर त्या टाईपचे आपण पीस बारीक बारीक केलेले. तर अचानक प्लॅन वेगळा झाला कारण पाऊस भरपूर पडतोय आणि पिझ्झा वगैरे बनवायचा असेल तर चुलीवरती बनवू शकतो आपण. तर पाऊस भरपूर पडतोय त्याच्यामुळे पिझ्झाचा आजचा कॅन्सल झाला आणि अचानक आपण चिकन चिल्ली आणि मस्त सूप बनवू. असू दे, लावतोस? पाऊस चालू झाला बाहेर जबरदस्त. तर इकडे आहेत ना असे आपण चिकनचे पीस बॉईल करून झाले चिकन चिलीसाठी. तर चला पटापट बनवूया. कोबी आणलाय, कोबीचा मोठाच कांदा आणलाय एकदाच.
हा कांदा घेऊ आपण बनवण्यासाठी. हा असा कटिंग करून आपला हा भाग घ्यायचा नाही, हा एवढाच भाग घ्यायचा. ओके, कटिंग करून घेऊ. अजून थोडीशी बारीक करू, बस. असं कटिंग करून घेऊ आपण. पाऊस चालू झाला रे, रिमझिम रिमझिम लागत होता, चालू झाला जोरात.
भेंडी लावला मी कोसळली.
हा
भेंडी लावलीस पण कोसळली.
धांडी लावलेली असेल. आणि पाणी आहे ना नदीचा भरपूर खदूल आहे, त्याच्यामुळे आपण इकडे टेंट वरचा जो पाणी येईल ना तो वापरणार आहोत. पण हा भरपूर कमी येतोय, काहीतरी आयडिया करायला लागेल. आणि पाऊस चालू आहे मस्त, पाऊस आहे ना इकडे चालू आहे, त्याच्यामुळे इकडे याच्यामध्ये पाणी साठवू शकतो, पण बराच टाइम जाईल. टाकी लागली ना इथं. असं येईल ना पाणी. असा जुगाड केलाय आपण, बघूया पाणी पाठोपाठ साचलं आहे त्यामध्ये. आणि वरती आपण हा बघा, हा एवढा स्पेस आहे, त्याच्यावरती पाणी पडेल ना तो त्याच्यामध्ये पडेल आतमध्ये. आणि जरा स्पीडमध्ये पाणी येतोय, बऱ्यापैकी येतोय. लवकर भरला त्याला बरं होईल, कारण नदीचं पाणी एवढा खदूल झालाय ना, भरपूर खदूल झालाय बघा तिकडं. कारण एवढा पाणी खदूल नाही होत, वरती आहे ना काहीतरी डोंगर वगैरे कोसळला असेल, दरड वगैरे कोसळली असेल, त्याच्यामुळेच एवढा लाल पाणी येतोय. नाहीतर एवढा पण जोरदार पाऊस नव्हता. एवढा पाणी निवल झाला असता, कारण पूर्ण उतार भाग आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे ना एकदम पटपट क्लिअर होतो. ते शंभर टक्के दरड वगैरे कोसळली असेल, त्याच्यामुळे अजूनपर्यंत आहे ना भरपूर चिखलासारखं पाणी झालं इकडं. तर आपण जुगाड मस्त केला इकडं, बघूया. आणि पिण्यासाठी पाणी आपण आणलंय नाही, ह्याच नदीच्या भरोश्यावरती होतो. म्हणजे असं वाटलेलं की पाणी निवल असेल, तर पाणी तर बघू शकता पूर्ण खदूल आहे. आणि पूर्ण नाईट कॅम्पिंग आपल्याला इथं करायची आहे, तर असाच काहीतरी जुगाड करून आपल्याला आपल्याला पाणी बघायला लागेल. चला पटकन बनवायची तयारी करू. आपल्याला नूडल्स बॉईल करायचे आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाणी पाहिजे. तर पाणी साठेपर्यंत जायला भरपूर टाइम जाईल. पाऊस वाढला तर लय बरं होईल, कारण पाण्याचा भरपूर शॉर्ट आहे आपला. झोपायला लागले.
तर बऱ्याच टायमानंतर आपल्याला बघा एवढा पाणी भेटलाय, निव्वळ थोडाफार पाणी आणि इकडे एकदम लाल पाणी. तर चला मस्तपैकी नूडल्स बॉईल करायला ठेवू.
जोरात फास्ट नको करू पटकन.
तर इकडे मस्त आपण नूडल्स बॉईल करायला ठेवू. बघू शकता पाऊस आहे ना पूर्ण उघडलाय, बऱ्यापैकी पडला, थोडंफार पाणी आपल्याला भेटला. समोरच्या साईडला धुक्का बघा कसला उठलाय जबरदस्त. जिथे आपण हाव ना तिकडे पूर्ण धुक्काच उठला इकडे या साईडला भरपूर. हा बघा नूडल्स बॉईल करायला ठेवले, ते म्हणजे आपल्याला सूपला पण होईल मस्त. झाली बहुतेक नूडल्स बॉईल. इकडे आपण आहे ना मस्त नूडल्स बॉईल करून घेतले. त्यातलं पाणी थोडंसं घालते, पाणी आहे ना पूर्ण घालून टाकते इकडं, पाणी घालून घे फक्त. ओके ते याच्यामध्ये काढू आपण. हे बघा तर आपल्याला हे नूडल्स आहे ना फ्राय करायचे आहे. त्या नूडल्सला आहे ना पहिला आपण मस्तपैकी ऑइल लावून घेऊ, म्हणजे कशी माहिती आहे एकदम सुटसुटीत होईल ते. परत कॉर्नफ्लॉवर आहे बघा, कॉर्नफ्लॉवरमध्ये मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊ त्याला. असे आहे ना इकडे आपण नूडल्सला नूडल्स फ्राय करण्यासाठी आहे ना त्याला मस्त आपण कॉर्नफ्लॉवर लावलाय, त्याला आपण मस्त आता त्याला मध्ये सोडू. बघा दोघांपुरती बस होईल सूपला. फ्राय करून झाले त्याला मध्ये, म्हणजे हे आपल्याला सूपसाठी वापरायचे आहे. बघा किती टाकून ठेवू. फायनली आपली नूडल्स सूपसाठी आहे ना मस्त फ्राय करून झाले. पण टाकू इकडे नॉर्मल अद्रक आणि थोडीफार मिरची, शिमला मिरची, गाजर आणि इकडे कोबी.
मस्तपैकी त्याला शिजवून घेऊ पहिले. कोबी इकडे मस्तपैकी आपण फ्राय करून घेतले. चिकन आहे बघा, तर आपण थोडाफार चिकन आहे ना इकडे आपण सूपला ठेवणार आहोत. बघा मस्त आपल्याला सूप बनवायचं आहे, त्यासाठी थोडंफार चिकन ठेवलं. तिच्यासाठी वापरणार होतो तेच आपण चिकनचे पीस इकडे घेऊन आलो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय बनवणार नक्की आपल्याला कमेंट करून सांगा, नक्की आपण बनवायचा प्रयत्न करू. तर इकडं आहे आपला चिल्ली सॉस, चिल्ली सॉस वापरू आपण. इकडे आहे सोया सॉस आणि इकडे आहे व्हिनेगर. आणि त्याच्यामध्ये आहे ना नॉर्मल आपण टाकू कॉर्नफ्लॉवर, म्हणजे थोडाफार घट्ट होईल. कॉर्नफ्लॉवर टाकलाय थोडाफार, म्हणजे थोडाफार घट्ट होईल. मीठ. तर अशा प्रकारे आपले आजची चिकन चिल्ली एकदम रेडी झाले. एकच नंबर. इकडे टाकू मस्त अद्रक आणि मिरची.
काय तरी राहून जातो. काल तेल तरी आणला.
तर अजून आहे मला आतमध्ये पण होतोय तसा
आतमध्ये काय, आतमध्ये एवढा गरम होतो म्हणून तो बाहेर बसला मागचा.
गरम होतोय. मस्त आपला सूप तयार होतोय. इकडे आपली चिकन चिल्ली रेडी आहे, अं, इकडे नूडल्स आहे आणि इकडे मस्त सूप तयार होतोय. आणि समोर बघू शकता पूर्ण कालोख झाला. मग बनवायची सुरुवात कधी केली माहितीये काय? कमीत कमी चारला ना,
सहा चार साडेचारच्या दरम्यान,
साडेचारला, म्हणजे आता सात वाजले, सात वाजून पण गेले.
साडे सात वाजून पण गेले.
मग तर चला इकडे मस्त सूपला, सूप मस्त इकडे बॉईल झालाय. इकडे टाकू आपण चिल्ली सॉस, मस्त फ्लेवर आला बघ. आणि इकडे व्हिनेगर थोडंफार टाकू आपण त्याच्यामध्ये अजिनोमोटो. अजिनोमोटो असेल तर चायनीजला चांगली टेस्ट येते. आणि इकडे घेतलाय मीठ आणि इकडे आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर म्हणजे थोडाफार सूप आपला घट्ट होईल. जे आपण मगाशी ठेवलेली एक साईडला.
ओके, तर इकडे बघा मस्त सूप पण रेडी झालाय. काय बोलतोस? फटाफट.
काय बोलू आता,
आणि तिकडे झाला तिकडे झाला बहुतेक.
चालू आहे.
किती वाजले? साडेसात
हम्म साडेसात.
साडेसात वाजले. साडेसातला बरोबर आपला सगळा रेडी. एकच नंबर असा जबरदस्त गरम गरम मस्त आहे तोपर्यंत मस्त पिऊन घेऊ. तर फायनली बरेच टायमानंतर इकडे आपले सूप, इकडे चिकन चिल्ली, नूडल्स सगळा रेडी आहे. तर मस्त खाऊन घेऊया. भूक लागली ना?
हम्म
चला खाऊन घेऊया सूप. हम्म जबरदस्त ना,
एक नंबर आहे. तो तडका तो तडका मस्त दिला सुरू पहिलाच.
मस्त झालाय. हम्म इकडे चिकन. हम्म हम्म बोल
हो एक नंबर.
हम्म इकडे आहे चिकन चिल्ली.
हा नाही म्हणून आपलं रात्रभर राहायचं त्याला. तू हॉटेलमध्ये होता तेव्हा शिकलेस का सगळं हे करायला?
साहिल कशी टेस्ट आहे?
एक नंबर.
जबरदस्त
मग डेलीचं खातो तुझ्या आजची टेस्टच वेगळी डायरेक्ट.
जबरदस्त आहे. बघा इकडे चिकन चिल्ली, त्या सूप पण संपला, पण माझा बाकी आहे अजून. तर खाऊन घेऊ पटापट. मजा आली म्हणजे असा जंगला साईडला येऊन आपण चायनीज वगैरे बनवून खाल्ला ना, जबरदस्त मजा आली. भरपूर म्हणजे भरपूर मजा आली. कारण ही टेस्ट आहे ना मित्रांनो, जशी चायनीज कॉर्नरवरती भेटते ना सेम तशीच, त्याच्यापेक्षा पण भारी झालेली ना, एक नंबर झालेली.
एक नंबर. काहीतरी बघायला गेम कुठं तू ऑनलाईन खेळतोस, असं ऑफलाईन गेम नाही बघा.
मस्त कालोख झालाय. थोडं टाइमपाससाठी मस्त आपण इकडं कार्यक्रम बघू साहिल. तर चला मित्रांनो झोपूया, पावणे दहा झाले. बघू उद्या सकाळी जमला तर लवकर उठून आपण खेकडे पकडायला जाऊ. काय साहिल?
हम्म.
तर चला भेटू उद्या सकाळी डायरेक्ट. Bye, good night. मच्छरचीच लावून घेऊ रे पहिले.
मच्छरची लावून घे. हा.
मित्रांनो पाऊस चालू झालाय ना, पाऊस जोरदार पाऊस आहे, म्हणजे रात्रीपासूनच पाऊस आहे मुसळधार. झोपच नव्हती येत नाही ना, मस्त झोपलेला एकदम.
आम्हाला पाऊस.
जाम पाऊस, मुसळधार पाऊस एकदम. कारण हा रात्री तीन वाजल्यापासून पाऊस चालू आहे जोरदार आणि आता थोडाफार कमी तरी आहे. रात्री भरपूर जोरात पाऊस पडत होता. पाऊस बघा चालूच आहे इकडे. व्ह्यू मस्त आणि पाऊस चालू आहे जोरदार. जाईल
जाऊन देईल ना आपल्याला.
पाऊस चालूच आहे. आणि नदीला पाणी बघा कालपेक्षा आहे ना भरपूर वाढलंय पाणी. हे बघा कालपेक्षा आहे ना थोडंफार पाणी वाढलंय आणि पाऊस थांबायचंच नाव नाही घेत, तर पाऊस भरपूर आहे साईडला. अशा वातावरणात आहे ना, तर चला अशा वातावरणात आहे ना मस्तपैकी चहा बनवूया पहिले. पाऊस बघा निस्पाटच पाऊस चालू आहे. हा
झोपलं ना.
नदीला आहे ना पाणी वाढलाच, भरपूर वाढत पाऊस पाणी, कारण पाऊस चालू आहे त्याच्यामुळे पूर पण येऊ शकतो आज. सकाळ मस्त गरमागरम चहा आणि अशा वातावरणात तर ह्या मस्तपैकी चहा प्यायला पाहिजे. चायनीज प्यायला सुरुवात. असा जर पाऊस चालू राहिला ना तर टेंट काढायचे वांदे होतील आपले, कारण का माहिती आतमध्ये टेंट मध्ये आतमध्ये पाणी शिरेल आतमध्ये. मजा आली आज कॅम्पिंगला, भरपूर म्हणजे भरपूर मजा आली.
दोन मिनिटं गेला असता ना पाऊस.
हो पाऊस गेला तर पक्षी काढून घेतो. चला पटापट आहे ना टेंट काढून घेऊ, तर पटापट टेंट काढू पाहिजे आपण. तर फायनली मित्रांनो चाललो घरी. मजा आली भरपूर कॅम्पिंगला. आणि नदीचं पाणी बघा, बापरे, हे बघा, हे बघ पूल बघा कसला आहे आणि पाणी बघा किती वाढलाय, भरपूर पाणी वाढला. जाऊया घरी मित्रांनो. काल आपण चायनीज बनवला आणि चायनीज पण एकदम जबरदस्त झालेला. मला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.